येत्या तीन तासात या बारा जिल्ह्यात पावसाचा जोर आणखीन वाढणार, हवामान खात्याचा सतर्कतेचा इशारा. राज्यात काल रात्रीपासून अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. दरम्यान काही जिल्ह्यांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. पुढील तीन ते चार तासात राज्यातील बहुतांश जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान खात्याच्या पुणे विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर कृष्णानंद होसाळीकर यांनी यासंदर्भात माहिती दिली आहे. गेल्या तीन तासात मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईत मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. यामुळे सखल भागात पूरस्थिती निर्माण होऊ शकते. या स्थितीत वाहतूक वेग मंदावतो, त्यामुळे वाहतूक कोंडी देखील होऊ शकते. दरम्यान या भागात पुढील तीन ते चार तासात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता देखील भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. डॉक्टर होसाळीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या तीन ते चार तासात मुंबई, पुणे, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक, रत्नागिरी, सांगली, हिंगोली, परभणी, लातूर, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे.